मोदकासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी साखर, अर्धा वाटी तूप, हे मिल्क पावडर घेतली आहे, वेलची थोडीशी घालायची आणि ड्रायफ्रूट घेतलेले. मोदक करायला सुरुवात करूया. पण मोदक करायला सुरुवात करूया. मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई गरम झालेली आहे, आपण दोन चमचे तूप घालूया. तूप सगळं एकदम घालायचं नाही, थोडं थोडं तूप घालायचं. तर हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते घालूया. हे गुटळ्या अशा मोडून घ्यायच्या. गॅस हळूच ठेवायचा आणि पीठ आपण भाजून घेऊया. जाड बुडाचीच कढई घ्यायची. गॅस हळूच ठेवायचा म्हणजे पीठ करपलं जाणार नाही आणि ह्या गुटळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या. म्हणून आपण सगळं तूप पहिलं घातलेलं नाही आहे. तर हळूहळू पीठ जसं आपण भाजत जाऊ तसं तसं ह्या गुटळ्या सगळ्या मोडत जातील. तांबूस रंग येईपर्यंत आपण हे पीठ भाजून घ्यायचं. गॅस हळूच ठेवायचा, गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. पीठ जर करपलं तर सगळी चव बिघडणार मोदकाची, सगळा करपट वास येईल मोदकाला. त्यामुळे गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, हळू गॅसवरच आपण हे पीठ भाजून घ्यायचं. हे बघा आता भरपूर साऱ्या ह्या गुठळ्या आता निघत चाललेल्या आहेत, कमी झालेल्या आहेत. आता आपण आणखीन एक चमचा तूप घालूया. हे रोजच्या रोज आपण चपाती बनवतो तेच पीठ घेतलेलं आहे मी, काय वेगळं पीठ घ्यायचं नाही, जाड बारीक असं. रोज आपण तुम्ही घरात जे वापरता तेच पीठ घेतलेलं आहे. कमी साहित्यामुळे घरातल्याच वस्तूंपासून आपण हे मोदक बनवणार आहोत. हे कुणीही मोदक बनवू शकतं, एवढे सोपे मोदक आहेत हे. गणेश चतुर्थी आली आहे, गणेश चतुर्थीला गणपतीला रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तुम्ही करून नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आता जसं जसं पीठ भाजत जाईल तसं तसं पिठाचा कलर बदलत जाईल. तांबूस रंग येईपर्यंत आपण हे पीठ भाजून घेऊया. हे बघा आता गुटळ्या सगळ्या मोडून निघालेल्या आहेत. पीठ आता जसं भाजत जाईल तसं हलकं होत राहतं आणि त्याचा सुगंध पण सगळ्या घरभर पसरतो की पीठ भाजलेलं आहे असं हे आपल्याला समजतं वासानेच. दहा मिनटं तरी जवळजवळ लागतील आपल्याला हे पीठ भाजायला. रेसि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास सबस्क्राईब करा. नवीन जर अस असाल तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. पिठाचा कलरही बदललेला आहे, तांबूस रंग आलेला आहे. अजून एक दोन मिनटं आपण भाजून घेऊ. आता कॅमेरा बंद झाला अचानक, त्यामुळे तुम्हाला ते दिसलेलं नाही मिल्क पावडर घातलेली. तर हे मिल्क पावडर मी घातलेली आहे एक वाट अर्धा वाटी. आता आपण साखर घालूया.
ही पिठी साखर घेतली ती घालायची, मोठी साखर नाही वापरायची, पिठी साखरच वापरायची. तुम्हाला जर जरा जास्त गोड हवं असलं तर तुम्ही जरा जास्त वापरू शकता. आता एक चमचा तूप घालूया आपण. तूप आपण हे सगळं वापरून टाकायचं, जेवढं घेतलंय तेवढं. हे साखरेचा ओलावा, साखर गरमच आहे, पीठ पण गरम आहे, त्यामुळे साखर आणि पीठ एकत्र झाल्यानंतर पुन्हा जरा ओलावा निर्माण होतो. गॅस बंदच ठेवलेला आहे मी, गॅस अजिबात चालू करायचा नाही. पुन्हा व्यवस्थित अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं. पण वेलची पावडर घालूया आणि हे ड्रायफ्रूट घेतले ते घालूया आणि हे उरलेलं तूप सगळं घालूया. जास्त गरम पिठामध्ये साखर घालायची नाही, किंचितसं पीठ थंड झाल्यानंतर साखर घालायची. आता हे मिश्रण काय करायचं आपण एक दहा मिनटं आपण झाकण ठेवूया. हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता दहा मिनटं झालेले आहेत, तर आपण उघडून बघूया. पुन्हा आपण मिक्स करून घेऊ. आता हा साचा आहे माझ्याकडे, त्याला आपण तूप लावून घेऊया. साच्यामध्ये घालून मी मोदक करणार आहे. सगळ्या बाजूने असं तूप लावायचं व्यवस्थित. पण कढईमधून सारण काढून घेतलेलं आहे सगळं पीठ. हे हाताने मिक्स करायचं. आणि साचा घेतलेला आहे मी, याला तूप लावलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पीठ भरायचं, दाबून दाबून पीठ भरायचं, म्हणजे हे टोकापर्यंत व्यवस्थित जातं. तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं टीप की गरम पिठामध्ये साखर घालायची नाही, ना तर त्याचा पाक तयार होईल. पीठ हलकंसं थंड झाल्यानंतर साखर घालायची. हे बघा कसं बाजारात मिळतो तसा आपला मोदक आता तयार होणार. पूर्ण दाबून भरला. बघा कसा मोदक झालेला आहे, बाजारमध्ये मिळतो तसं झालं आहे की नाही. मस्त सुंदर टेक्स्चर आलेलं आहे चांगलं. तुम्ही असे मोदक घरी करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा एक मी लाडू एक केलेला आहे. तुम्ही याचे लाडूसुद्धा करू शकता किंवा बर्फीसुद्धा करू शकता.